मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग तीन. माझ्या छातीत खूप दुखत आहे. हा माझा आयुष्याचा शेवटचा दिवस आहे का? मला माहीत आहे की मी कधीही मरू शकते, पण जेव्हा जेव्हा हे दुखणे मला येते तेव्हा मी माझा ताबा गमावते. मी माझ्या हाताने माझे हृदय घट्ट दाबते आणि माझा श्वास अधिक अस्मान आणि वेगवान होतो. माझे कपाळ घामाच्या थेंबांनी चमकते. मला माहीत आहे की मी माझे औषध घेतल्यानंतर पुन्हा बरे होऊ शकते. पण तो काय बोलत होता ते ऐकून माझे पाय गोठतात. मला आत जाऊन माझ्या औषधाची संपूर्ण बाटली गिळायची आहे, पण मी करू शकत नाही. मला माहीत नाही का, पण मी करू शकत नाही. अचानक दार उघडते आणि तो माझ्यासमोर येतो. मला त्याच्यासमोर पाहून तो गोंधळून जातो. तू सर्व माझे बोलणे ऐकत होतीस ना? तुला काही चालत नाही का? तो माझ्या परिस्थितीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून ओरडतो. मी अजूनही जोरजोरात श्वास घेत होते. मला आत जायचे आहे, पण तो दारासमोर उभा आहे, माझा मार्ग अडवत आहे. कृपया ग मला जायला जागा द्या, मी माझ्या शब्दांवर अडखळत म्हणाले. माझा आवाज कुजबुजल्यासारखा येतो. मला आश्चर्य वाटते की तो हे ऐकू शकेल की नाही. त्याच्या चेहऱ्यावरील भाव अचानक मंदावतात आणि तो पहिल्यांदाच काळजीने माझ्याकडे पाहतो. अरे, तू तर एक संपूर्ण ड्रामा क्वीन आहेस जी वेदनांचे नाटक करते. वाह, मी प्रभावित झालो. तो माझी थट्टा करतो आणि माझ्याजवळून चालत जातो. माझ्या आजाराबद्दल त्याला काहीच माहीत नसेल असे नाही. बाबांनी त्याच्या वडिलांना सांगितले आहे, म्हणजे त्यालाही ते माहीत आहे. तो इतका निर्दयी आहे का की माझ्या आजाराची थट्टा करतोय आणि मी ते खोटं बोलत आहे असे त्याला वाटतं? मी खोलीच्या आत माझ्या सुटकेसकडे धाव घेते. मी त्याची पुढची पिशवी उघडते. माझी औषधाची बाटली बाहेर काढते. मी माझ्या तळ हातावर एक गोळी काढून आणि ती जिभेखाली ठेवून ती गिळते. माझा श्वास सामान्य होऊ लागतो आणि छातीत दुखणे हळूहळू कमी होऊ लागते. मी माझा हात माझ्या छातीवर ठेवते आणि स्वतःला आराम दिला. मी खोलीत सोफ्यावर बसून विचार करत होते. देवाचे आभार, आता माझे दुखणे कमी झाले आहे. माझ्यासोबत अशी परिस्थिती येण्याची ही चौथी वेळ आहे, पण यावेळी ती सर्वात वाईट आहे. पहिल्यांदाच माझ्या आईच्या निधनानंतर असे घडले. तेव्हा मी नऊ वर्षाची होते. त्यावेळी मला अजायना झाल्याचे निदान होते. माझ्या वडिलांनी नेहमीच माझी काळजी घेतली आहे. त्यांनी नेहमीच प्रयत्न केला की मी चिंताग्रस्त किंवा काळजीत पडू नये, ज्यामुळे माझे हृदय निराश होऊ शकते. मला माझ्या वडिलांची खूप आठवण येते. माझ्या डोळ्यातून अश्रूंचा थेंब कधी निघाला ते मला कळलं नाही. मी का रडत आहे? मी दिवसेंदिवस शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या कमकुवत का होत चालले आहे? तुमच्या वस्तू लवकर बांधा. आमची फ्लाईट दोन तासांनी आहे. एक खोल आवाज ऐकू येताच मी माझ्या विचारांमधून बाहेर पडले. मी डोके वर केले तर विराज त्याचे सामान बॅगेत भरत असल्याचे दिसून आले. तो माझ्याकडे पाहत होता. आमची नजर भेटताच त्याने भुसभुशीत केली. कदाचित त्याला माझे अश्रू दिसले असतील. अरे नाही, मी त्याच्यासमोर का रडत आहे? त्याला दाखवत आहे की मी कमकुवत आहे. मी पटकन गाल पुसले आणि उभी राहून मान हलवली. त्यात माझे कपडे आधीच माझ्या सुटकेसमध्ये होते. मला फक्त न्यूयॉर्कमध्ये नको असलेल्या अनावश्यक गोष्टी त्यातून काढून दुसऱ्या सूटकेसमध्ये ठेवायचे आहेत आणि माझे काम होईल. Good bye, गाडीत बसण्यापूर्वी आम्ही सोनिया आणि तिच्या वडिलांना हात हलवत म्हणालो. आपल्याला कुलकर्णी यांच्या खाजगी जेटने न्यूयॉर्कला जायचे आहे असे दिसते. मी विराजकडे पाहिले, जो त्याच्या फोनवर व्यस्त आहे, कदाचित त्याच्या मैत्रिणीसोबत. माझ्या विचित्र विचारांवर मी निराशेने डोके हलवले. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि खिडकीकडे पाहते. गाडीत असताना आम्ही एकही शब्द बोललो नाही. लवकरच आम्ही विमानतळावर पोहोचतो. विमान फक्त आमच्यासाठी खाजगी होतं. आम्ही चढताच एक एअर होस्टेस आमचे स्वागत करते आणि अल्पोपहाराबद्दल विचारते. तुमचा सीट बेल्ट आधीच बांधा, नाहीतर मी तुम्हाला आमंत्रण देऊ, विराज कोरड्या स्वरात म्हणाला. मी डोळे मिचकावले. तो स्वतःमध्येच खूप रमलेला आहे. मी सीट बेल्ट बांधण्याचा प्रयत्न करते, पण मला त्यात अपयश येतं. मी त्याच्यासोबत असताना असे का घडते? मी काही शिव्याशाप देते. मला त्याच्यासमोर स्वतःला जोकर बनवायचे नाही. तो नक्कीच गोंधळ घालेल आणि माझी चेष्टा करेल. मागे वाक, मी करेन. मला त्याचा ओसासा ऐकू येतो. तो पुढे आला. त्याचा चेहरा माझ्यापासून काही इंच अंतरावर होता. माझे हृदय वेगाने धडधडू लागले. काय चाललंय? इतक्या वेगाने धडधडणे थांबव. तो एका सेकंदात ते बांधतो आणि त्याच्या जागी परत बसतो. Thank you, मी बडबडले. आणि तो मान हलवून उत्तर देतो. विमान उडण्याच्या बेतात होते आणि मला खूप भीती वाटत होती. विमान प्रवास कधीच माझ्या आवडीचा नसतो, कारण मला नेहमीच गुदमरल्यासारखं आणि मळमळलेलं वाटतं. मला उंचीचा भय आहे. मी डोळे घट्ट बंद करते आणि बाजूने सीट पकडते. मला कोणीतरी माझा हात धरला आणि आमच्या बोटांमध्ये गुंफले. तो नक्कीच विराज आहे. मी डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहिले. तोही माझ्याकडे पाहत आहे. तो एक स्मित हास्य करतो, एक प्रामाणिक स्मित. मी जेव्हा त्याला पहिल्यांदा हसताना पाहिले तेव्हा तो सहसा फक्त हसतो किंवा अजिबात हसत नाही. तुला भीती वाटते का? त्याने विचारले. हो, नाही, मी नाहीये. मी लगेचच माझ्या शब्दांवर ओरडून माझी चूक लपवते आणि मी माझ्या प्रतिक्रियेवर तो हसतो. तुला ॲक्रोफोबिया आहे का? त्याने विचारले. आता हे त्रासदायक आहे. तो गप्प बसू शकेल का? मग मला माझा हात लक्षात येतो, जो अजूनही त्याच्या हातात आहे. मी लगेच तो त्याच्या हातातून काढून घेते आणि नंतर तो घाबरून त्याच्या मान घासत हसताना त्यालाही ते जाणवते. मी नाही म्हटलं आहे म्हणून तसं नाहीये, मी छातीसमोर हात जोडून ठाम आवाजात म्हणते. ते हसतो आणि प्रतिसादात हास्य येतं आणि मी कणखते. अनेक तासांच्या प्रवासानंतर आम्ही शेवटी न्यूयॉर्कला पोहोचलो. मी खूप थकले आहे. न्यूयॉर्क हे खरोखरच एक सुंदर शहर आहे. मी बारा वर्षाची असताना माझ्या वडिलांसोबत एकदा न्यूयॉर्कला आले होते. त्यांना तिथे काही व्यावसायिक बाबी सोडवायच्या होत्या आणि त्यांनी मलाही त्यांच्यासोबत आणले. मी त्यांच्यासोबत Times Square, Rockefeller Center, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी यासारख्या अनेक ठिकाणी भेट दिली होती. त्यामुळे मला आश्चर्य वाटले. न्यूयॉर्क शहरातील मॅनहॅटन येथे असलेली एम्पायर स्टेट इमारत मला खूप आवडली, जी जगातील सर्वात उंच इमारतीपैकी एक आहे. पण मला खरोखरच या ठिकाणांना पुन्हा भेट द्यायची आहे. ती इतकी मंत्रमुग्ध करणारी आहेत की तुमचे लक्ष सहज वेधून घेता येईल आणि त्यावर लक्ष केंद्रित करता येईल. विराजने मला त्याच्या मागे येण्याचा आदेश दिला तेव्हा मी माझ्या विचारांमधून बाहेर पडले. विमानतळावर आधीच एक गाडी आमची वाट पाहत होती. आम्ही गाडीत बसलो. त्याच्या वडिलांनी आम्हाला पूर्ण व्यवस्था करून इथे पाठवले. आता आपण कुठे चाललो आहोत? मी विराजला विचारले, जो पुन्हा त्याच्या फोनमध्ये व्यस्त होता. हा माणूस एकदा फोन सोडू शकतो का? माझे फार्म हाऊस, तो मोबाईलच्या स्क्रीनवर डोळे ठेवून उत्तर देतो. मी या सुंदर देशाची झलक पाहण्यासाठी खिडकीतून बाहेर पाहू लागते. थकवा आणि झोप न लागल्यामुळे माझे डोळे जड होऊ लागतात. मी डोळे बंद करते आणि पाठीला झुकते आणि गाडीच्या पाठीवर डोके ठेवते. मला फक्त डोळे आराम करायचे असतात, पण मला कधी झोप लागली ते कळत नाही. मला जाणवले की कोणीतरी माझ्या खांद्याला जोरजोरात हलवत आहे. मी डोळे उघडले तर एक रागावलेला विराज माझ्याकडे ओठांवर आणि पर्सवर बारीक रेषेत पाहत होता. परिस्थिती समजून घेण्यासाठी मी अनेक वेळा डोळे मिचकावले. मी स्वतःला गाडीच्या मागच्या सीटवर डोके ठेवून बसल्यासारखे वाटते. माझी गाडी झोपण्याची जागा नाहीये, मिस सेजल, तो गुरगुरतो. सेजल, काय आहे हे? त्याला माझं नावही नीट माहीत नाहीये. सर्वप्रथम माझे नाव सेजल नाही तर काजल आहे. ते एसने नाही तर के आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही माझ्यावर ओरडणे थांबवा. मी तुमची नोकर नाही, मी दात घासत म्हणाले. तो माझ्या जवळ झुकतो आणि त्याच्या चेहऱ्यावर एक गर्विष्ठ भाव असतो. त्याचा चेहरा माझ्यापासून फक्त काही इंच अंतरावर असतो. मला माहीत आहे की तो जेव्हा जेव्हा मला घाबरवायचा असतो तेव्हा तो नेहमीच असे करतो. त्याच्या प्लेबॉय स्वभावामुळे मला त्याला मुक्का मारून त्याच्या चेहऱ्यावर त्याचे आकर्षक गुण गायब करावेसे वाटतात. तो मला इतर मुलींप्रमाणे त्याच्या जाळ्यात अडकवायचे आहे. बघूया तू माझी नोकर होणार आहेस की नाही. मी लगेच त्याला ढकलले आणि गाडीचा दरवाजा उघडला. माझ्यासमोर पूर्ण वैभवात अस उभे असलेले सुंदर दृश्य पाहून माझे डोळे विस्मय आणि कौतुकाने विस्फारले. माझ्या डोळ्यासमोर असलेली इमारत अशी आहे जी मी कधीही पाहिली नाही, किमान इतकी साधी आणि मोहक तरी नाही. उत्तम प्रकारे बनवलेल्या गवतामुळे संपूर्ण हिरवागार एक मोठा परिसर आहे. नंतर एक सुंदर रस्ता एका दुमजली पांढऱ्या आणि राखाडी रंगाच्या कॉन्ट्रास्ट फार्महाऊसकडे जातो. ते इतके सुंदर आहे की मी ते आश्चर्याने पाहते. विराज माझ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून प्रवेशद्वाराकडे चालत जातो. मी त्याच्या पावलांवर पाऊल ठेवते. वाटते एक मोठा स्विमिंग पूल माझे लक्ष वेधून घेतो. मला पोहायला आवडते. मी पोहण्याचे काही कोर्सेस देखील केले आहे. सगळं किती छान दिसत होतं हे पाहून माझ्या चेहऱ्यावर एक मोठं हास्य दिसतं. रस्त्याच्या कडेला असलेले छोटेसे गवत पाण्यात भिजले होते.
कदाचित पावसामुळे किंवा कदाचित कोणीतरी या फार्महाऊसची काळजी घेत असेल. मी माझ्या तंद्रीतून बाहेर पडते तेव्हा मला दिसतं की विराज दरवाजा उघडतो आणि आत जातो. हवामान खूप आल्हाददायक झाले आहे. जेव्हा थंड वारा माझ्या शरीरावर येतो तेव्हा मला माझ्या पाठीचा थरकाप जाणवतो आणि मी माझी शाल स्वतःभोवती अधिक घट्ट गुंडाळते. पटकन आत धाव घेते आणि आतील भाग पाहते. ते आतूनही खूप आकर्षक आहे. त्यात एक मोठा लाउंज आहे. दोन्ही बाजूला दोन खोल्या होत्या. बाहेरील भागाप्रमाणेच आतील भाग राखाडी आणि पांढरा आहे. स्वयंपाकघराने व्यापलेला एक छोटासा भाग आहे. माझी नजर लाउंजच्या दूरच्या कोपऱ्यात लटकलेल्या चित्रांवर पडते. चित्रे पाहून मी थक्क होते. मी त्यांच्याकडे चालत जाते. माझी नजर सोनेरी केसांच्या एका सुंदर मुलीच्या चित्रावर अडकली. ती हसत होती आणि तिचे हास्य खूप मंत्रमुग्ध करणारे आहे. ती कोण आहे? ती खूप सुंदर दिसते. मी चित्राला स्पर्श करण्यासाठी माझा हात वर करते तेव्हा एक तीक्ष्ण ओढणीने माझा हात झटकला. चित्रांना कधीही हात लावू नकोस. मी उजव्या बाजूला वळले तर तो तिथे उभा असलेला आणि माझ्याकडे पाहत असलेला दिसला. मी का नाही करू शकत? मी माझे दोन्ही हात कमरेवर ठेवत विचारलं. तो मला भिंतीकडे ढकलतो आणि त्याचे दोन्ही हात माझ्या डोक्याच्या दोन्ही बाजूला ठेवून माझा मार्ग अडवतो. त्याचा चेहरा माझ्या इतक्या जवळ येतो, मला त्याचा श्वासही माझ्या चेहऱ्यावर जाणवतो. मी अचानक घाबरू लागते. मी माझा चेहरा दुसरीकडे वळवते. तू खूप वाद घालतेस सेजल. मला ते आवडत नाही. पुन्हा एकदा सेजल? या माणसात काय गंभीर चूक आहे? तो मूर्ख आहे का आणि मला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे का? आणि मला तू माझं नाव फिरवतोस ते आवडत नाही. अरे मूर्ख. मी त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न करते, ओरडते पण तो खूप ताकदवान आहे. तू कुणाला मूर्ख म्हणतेस हं? नक्कीच तू तुझ्यापेक्षा जास्त त्रासदायक कोणी नाही. आता मला सोडून दे. मी ओरडले. यावेळी मी पूर्ण ताकदीने त्याला ढकलले आणि देवाचे आभार मानून मी यशस्वी झाले. मी त्याच्या जवळून जाऊ लागताच तो माझे मनगट पकडतो. या मूर्खाला समजत नाही. बरं, काही गोष्ट स्पष्ट करूया, कारण आपल्याला एकाच छताखाली तीन महिने एकत्र राहायचे आहे, म्हणून तुला माझे नियम पाळावे लागतील. मी त्याच्याकडे डोळे फिरवते. तो स्वतःबद्दल खूप आदर दाखवतो. तो असा वागतोय जणू आपण एखादा रिॲलिटी शो खेळणार आहोत. माझ्या पायावर राज्य करतो. तुला माझ्या खोलीत येण्याची परवानगी नाही, तो बोलू लागतो. मला यायचेही नाही आणि तिथे एकही मोलकरीण नाही. तुला सर्व कामे स्वतः करावी लागतील. तुला इथे माझी मोलकरीण म्हणून राहावे लागेल, तो कोरड्या स्वरात म्हणतो. मी त्याच्याकडे डोळे मिचकावले. तो वेडा झाला आहे का? मी कर्मवीर सरनाईकची मुलगी काजल. मला घरकाम करायला बोलावण्याची याची हिंमत कशी झाली? मी हे करणार नाही. मी पुन्हा त्याच्या तावडीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत फक्त उत्तर दिले.
तो इतका बलवान का आहे? तू करशील प्रिये, तो म्हणतो. तुझ्या स्वप्नात. मी त्याच्या मी त्याच्याकडे साखरेच्या लेपित हास्य करत थुंकले आणि शेवटी स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवून निघून गेले. तुला वाटतं का तू माझ्याविरुद्ध जिंकू शकशील? नाही. मला खात्री आहे की तुला न्यूयॉर्कच्या रस्त्यांवर फिरायचं नाहीये. मला त्याचा रागावलेला आवाज ऐकू येतो आणि यावेळी मला त्याला जोरदार थप्पड मारायची इच्छा होते. या गद्दाराला जे हवं आहे ते करण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही. त्याला माझी कमकुवत बाजू काय आहे स्पष्टपणे माहीत आहे आणि तो मला अडकवण्यासाठी, मला पूर्णपणे अडकवण्यासाठी काही करू शकतो. आणि आता अचानक मला स्वतःचे वाईट वाटते आणि मी बाबांना त्याच्याबद्दल का सांगितले नाही. मी कोणाकडूनही घाबरणारी नाही. मी नेहमीच एक स्वतंत्र जीवन जगले आहे. असे जीवन जिथे मी माझ्या आयुष्यातील या मोठ्या निर्णयाशिवाय मला जे आवडेल ते केले आहे. कदाचित बाबांनी यापूर्वी किंवा कदाचित याआधी कधीही माझ्या आयुष्याचा हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला नसेल. त्यांच्या आणि माझ्या इच्छा सारख्याच होत्या आणि एकमेकांशी जुळल्या नव्हत्या. माझ्या मनात एक तीव्र इच्छा निर्माण झाली आहे. जर त्याने माझ्या आयुष्याच्या या पैलूत मला सक्ती केली नाही तर कदाचित मी आता आनंदी जीवन जगत असेन. आणि तुझी खोली दुसऱ्या मजल्यावर आहे, उजव्या बाजूला, तो म्हणतो, ज्यामुळे मी माझ्या विचारांमधून बाहेर पडते. पण मला ते सहन करावे लागते, त्याच्यासाठी ज्याने माझ्या विधवा आईसाठी आणि माझ्या अनाथ स्वतःसाठी आपले संपूर्ण आयुष्य बलिदान दिले आहे. विराजने मला ज्या खोलीत जायला सांगितले आहे त्या खोलीचा मी दरवाजा उघडते. खोली खरोखरच मोठी आणि आरामदायी आहे. ती इतकी स्वच्छ आणि नीटनेटकी आहे की खरोखर ते संपूर्ण घर खरोखरच स्वच्छ आहे. पण जेव्हा तो म्हणतो की त्याच्याकडे मोलकरीण नाही तेव्हा स्वच्छता कोण राखतं? मी भिंतीवरील स्विचबोर्ड शोधते आणि अचानक बटणे दाबत अचानक संपूर्ण खोली चमकदार पांढऱ्या दिव्यांनी न्हाऊन निघते. भिंती सर्व हलक्या तपकिरी आहेत. मध्यभागी एक किंग साईज बेड ठेवला होता. डाव्या बाजूला एक दरवाजा बाथरूममध्ये जात असे मला वाटते. दुसऱ्या बाजूला एक लहान वॉर्डरोब क्षेत्र आहे. दरवाजाच्या आकाराच्या खिडकीतून बाहेर लॉनचे सुंदर दृश्य दिसत होते. मला ते आवडले. मी हसले आणि माझा सूटकेस कोपऱ्यात ठेवला. मी माझे कपडे नंतर लटकवीन, मी विचार केला. मी आळशी आहे आणि मी ते कधीही नाकारले नाही. मी बेडवर उडी मारली आणि उशांना मिठी मारली. लवकरच मला झोप येते. माझ्या चेहऱ्यावर येणाऱ्या सूर्यप्रकाशाच्या चुंबनाने मी जागी झाले. मी कुठे आहे समजून घेण्यासाठी मी हळूहळू डोळे उघडते. मी डोळे चोळते आणि साईड टेबलवरून माझा फोन उचलते. संध्याकाळ झाली आहे. मी बाथरूमकडे जाते आणि तोंड धुते. त्यानंतर मी माझे कपडे काढले आणि कपाटात लटकवले. अचानक कोणीतरी दार वाजवतं आणि हा अर्थातच विराज आहे. आता माझे रक्त उकळते आणि माझा रक्तदाब वाढतो. मी डोळे फिरवते आणि दार उघडते आणि एक नवीन विराज शोधते. त्याचे केस ओले दिसत आहे आणि त्याने एक साधा टी शर्ट आणि पॅन्ट घातला आहे. असे दिसते की त्याने आंघोळ केली आहे. त्या साध्या पोशाखात तो खूप देखणा दिसत होता.
हा माणूस खरोखरच सुंदर आहे आणि मला त्याचा कितीही तिरस्कार असला तरी ते मी नाकारू शकत नाही. त्याचे बायसेप बाहेर पडत आहेत, जे दाखवतात की तो व्यायाम देखील करतो. मी इतका देखणा दिसतोय का की तुझी नजर हटत नाहीये? त्याचा आवाज माझ्या कानावर पडताच मी माझ्या मूर्ख विचारांमधून बाहेर पडले. काय रे तू? तू काही आकर्षक राजकुमार नाहीयेस. बरं, तू इथे का आलास? मी छातीवर हात ठेवत त्रासदायकपणे म्हणते. त्याचे ओठ वरती येऊन एक हास्य निर्माण करतात. पुन्हा तेच मूर्ख हास्य. तुझी उत्तर देण्याची क्षमता पाहून मी थक्क झालो आहे. पण बाळा, माझ्यासमोर ते चालणार नाही. बरं, मी इथे तुला सांगायला आलो आहे की जा आणि आधी स्वयंपाकघर ताब्यात घे आणि माझ्यासाठी जेवण बनव. मला खूप भूक लागली आहे. तो आदेश देतो आणि मी गोंधळून कपाळ वर करते. मला स्वयंपाक कसा करायचा हे माहीत नाही. मी खांदे उडवत उत्तर दिलं. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील.